विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर राजकीय भूमिका कोणती घ्यावी याविषयी समरजितसिंह घाटगे यांची द्विधा मनस्थिती आहे. त्यातून ते भविष्यात स्वगृही परतण्याची शक्यता होती. पण तत्पूर्वीच sanjay ghatge यांचा भाजप प्रवेश राजे गटाला शह देण्याची खेळी खेळल्याची चर्चा आहे. दोन हजार एकोणतीस साठी दावेदारी, पुढील पाच वर्षात राजकारणात काय होईल हे सांगता येत नाही. पण विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या एकशे बत्तीस जागांचा अभ्यास करता दोन हजार एकोणतीसची विधानसभा भाजपकडून स्वबळावर लढविली जाण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात प्रभावी उमेदवार नव्हता. घाटगे यांना पक्षात घेऊन त्यांचे पुत्र ambarish यांचा उमेदवारीसाठीचा दावा राहण्याची शक्यता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.